नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे सृष्टीमय रहस्य या आपल्या चॅनलवर. आज आपण एका अतिशय पवित्र आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे पितृपक्ष दोन हजार पंचवीस, पितरांचं स्मरण आणि त्यांचं ऋण फेडण्याची ही दिव्य परंपरा. हा पितृपक्ष म्हणजे नेमका काय? हा कालावधी का साजरा केला जातो? पूर्वजांना श्राद्ध आणि तर्पण दिल्याने आपल्यावर काय परिणाम होतो आणि दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्षाची खास वैशिष्ट्ये कोणती असतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेत आणि कथा, पुराण व उदाहरणासह जाणून घेणार आहोत. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा धार्मिक कालावधी आहे. हा कालावधी साधारण पंधरा दिवसांचा असतो. या काळात श्राद्ध पक्ष असेही म्हटलं जातं. पुराणानुसार या दिवसात आपल्या पितरांच्या आत्मा पृथ्वीवर उतरतात. आपल्या वंशजांनी केलेले तर्पण, पिंडदान, दान हे ते स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्ष हा पूर्वजांच्या स्मरणासाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांचं ऋण फेडण्यासाठी ठेवलेला काळ मानला जातो. पितृपक्ष दोन हजार पंचवीस दिनांक. चला आता पाहूया यंदाच्या म्हणजेच दोन हजार पंचवीस सालच्या पितृपक्षाचे दिनांक. पितृपक्षाची सुरुवात होईल सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी. हा दिवस म्हणजे भाद्रपद पौर्णिमा आणि समाप्त होईल एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी. हा दिवस म्हणजे सर्व पितृअमावस्या किंवा महालय अमावस्या. या पंधरा दिवसांच्या कालावधीत प्रत्येक व्यक्ती आपल्या कुटुंबातल्या मृत पितरांना आठवून त्यांच्यासाठी श्राद्ध कर्म करते. चंद्रग्रहण आणि पितृपक्ष दोन हजार पंचवीसचा पितृपक्ष खास मानला जातो, कारण त्याची सुरुवात चंद्रग्रहणानंतर होत आहे. ग्रहणानंतरचा हा कालावधी अधिक पवित्र मानला जातो. पुराणांमध्ये असं वर्णन आहे की अशा वेळी केलेलं तर्पण आणि दान पितरांना सहज मिळतं आणि त्यांचा आशीर्वादही अधिक प्रभावी ठरतो. पितृपक्षाची कथा. आता आपण पितृपक्षामागची एक सुंदर कथा ऐकूया. महाभारतातील एक कथा सांगते की भीष्म पितामह जेव्हा कुरुक्षेत्र युद्धात बाणांच्या शय्येवर पडले होते तेव्हा त्यांनी धर्मजा धर्मराज युधिष्ठिराला श्राद्धकर्माचं महत्त्व सांगितलं. तसंच गरुड पुराणामध्ये वर्णन आहे की जे पितर तृप्त झाले नाहीत त्यांचा आशीर्वाद वंशजांना मिळत नाही. त्यामुळे श्राद्ध करून आपण त्यांच्या आत्म्याला तृप्त करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं आयुष्य सुखमय होतं. पितृपक्षात काय करावं? या काळात सकाळी लवकर उठून स्नान करावं. नदी, तलाव किंवा घरच्या अंगणात कुशाच्या आसनावर बसून तर्पण द्यावं. तांदूळ, काळे तीळ, पाणी, पिंडदान करून पितरांना अर्पण करावं. ब्राह्मणांना भोजन द्यावं. गरजूंना वस्त्र, धान्य, अन्नदान करावं. गाईला गवत द्यावं. पक्ष्यांना अन्न द्यावं. पितृपक्षात काय करू नये? या काळात लग्न, गृहप्रवेश, मुंडन, नवा व्यवसाय अशा शुभ कार्यांना मनाई आहे.
मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, अतितिखट हे टाळावं. खोटं बोलणं, राग, भांडण, हिंसा या गोष्टी टाळाव्यात. सर्व पितृ अमावस्या शेवटचा दिवस या संपूर्ण पंधरा दिवसातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. सर्व पितृ अमावस्या या दिवशी ज्या लोकांना आपल्या पितरांचा नेमका मृत्यू दिन माहीत नाही ते या दिवशी श्राद्ध करतात. या दिवसाला महालया असंही म्हणतात. बंगालमध्ये या दिवसापासून देवी पक्षाची सुरुवात होते आणि दुर्गोत्सवाची तयारी सुरू होते. पितृपक्षाचं आधुनिक महत्त्व. आजच्या वेगवान युगात लोक म्हणतात की पितरांना अन्न पाणी खरंच मिळतं का? पण हा एक प्रतिकात्मक संदेश आहे. हा काळ म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ आहे. आपलं अस्तित्व ज्या पिढीमुळे आहे त्यांना स्मरण करून त्यांचं ऋण मान्य करणं हेच खरं श्राद्ध कर्माचं तत्त्व आहे. आपण आई वडिलांना आणि आजोबा आजींना जिवंतपणी सन्मान दिला तर पितृपक्षाचं खरं पालन झालं असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, पितृपक्ष हा फक्त धार्मिक विधी नव्हे, तो आपल्याला कृतज्ञता, नम्रता आणि पितृऋणाची जाणीव करून देतो. दोन हजार पंचवीसचा हा पितृपक्ष सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दरम्यान येतो. या काळात आपण सात्विक राहूया, श्राद्धकर्म करूया आणि आपल्या पितरांची कृपा मिळवूया. अशा श्रद्धेनं केलेलं प्रत्येक कार्य आपल्याला जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी देतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सृष्टीमय रहस्य या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका रहस्यमय व आध्यात्मिक विषयासह भेटूया. तोपर्यंत सर्व पितरांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.